मित्रांनो, मठामध्ये येणं आपलं वर्षातून एकदाच म्हणजे उरसाच्या वेळीच आपण येतो. मात्र मठामध्ये दरवर्षी वर्षभरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. आषाढी एकादशी नंतरच्या पाचव्या दिवशी होणारा गोपाळकाला हा देखील हा महत्त्वाचा उत्सव या मठामध्ये साजरा होतो. या मठाच्या या उत्सवात तीस वर्षापूर्वीचा जो गोपाळकाला झाला त्यामध्ये दहावे मठाधिपती रामचंद्र मठकरी आणि त्यावेळचे वारकरी आपल्याला दिसणार आहेत. या मठाच्या या गोपाळकाला उत्सवात आपणही सहभागी होऊया.
आषाढी एकादशीनंतरच्या पाचव्या दिवशी हा गोपाळकाला उत्सव साजरा होतो. हे आहेत तत्कालीन मठाधिपती रामचंद्र मठकरी. या उत्सवातही मानकऱ्यांना विविध प्रकारचे मान दिलेले असतात. या वारकरी दिंडीत अनेक जुन्या पद्धती आपल्याला दिसत आहेत. पूर्वी रस्त्यावर विजेची सोय नव्हती, त्यामुळे या दिंडीमध्ये उजेडासाठी काही महिलांना डोक्यावर कंदील घेऊन थांबण्याचे काम दिलेले असायचे. हे आता कालबाह्य झाले आहे. आषाढी एकादशीस मठामध्ये निळे निशाण लावले जाते. त्याच्या पाचव्या दिवशी उरणातील सर्व वारकरी दिंड्यांना निमंत्रण केले जाते. सर्व दिंड्या सायंकाळी मठामध्ये एकत्र येतात. प्रत्येक दिंडी जिथे पूर्वी श्री संभूआप्पांनी भक्तमित्रांना विठ्ठलाचे दर्शन घडवले होते त्या भंडारमाळीत जाते. तिथे मठाधिपतींसमोर गुरुपर अभंग होतो. सर्व वारकऱ्यांना सुवासिक अत्तर व टोपीमध्ये चंदनाच्या पानांचा तुरा लावला जातो. नंतर आपापल्या ठराविक जागी दिंड्या नामाचा गजर करतात. काही वेळाने मठाधिपती आपल्या पारंपरिक वेशात सर्व दिंड्यांचे दर्शन घेतात व सर्व दिंड्यांची एक दिंडी होऊन उरणातील ठराविक मार्गाने दहीहंडी बांधलेल्या ठिकाणी येते. तिथं वारकऱ्यांचं गोल रिंगण होतं. दहीहंडी फुटल्यानंतर त्याचे खापर मिळवण्यासाठी झुंबड उडते, कारण हे खापर घरी ठेवताच घरात सुखसमृद्धी येते अशी श्रद्धा आहे. दिंड्या मठामध्ये आल्यानंतर मठकऱ्यांचे वतीने सर्वांना लाह्यांचे वाटप होते, तर भजनी मंडपांना दही, लाह्या व मानाचे श्रीफळ दिले जाते. दुसऱ्या दिवशी सर्व वारकरी व मानकऱ्यांना भोजन आयोजित केलेले असते.